नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये भूताच्या मळ्यावर सापडलेली विठुरायाची पुरातन मूर्ती मोठ्याबाई आणि मोहितरावच्या लबाडीने पळवण्यात आलेली असते. आता गावकऱ्यांमध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरते की विठुरायाची पुरातन मूर्ती पळवण्यात आली आहे. त्यानंतर गावकऱ्यांमध्ये चीड निर्माण झालेली असते. नेमकी कुणी आणि कशी ही मूर्ती पळवण्यात आली याचा जेव्हा शोध घेण्यात आलेला असतो तेव्हा मोठ्या बाईंकडे संशयाची सुई वळलेली असते. अशातच आता दिग्रसकरांच्या वाड्याबाहेर गावकरी जमलेले असतात. त्यांनी एकच नारा दिलेला असतो, मोठ्या बाई अवकातीत राहा, विठुरायाची मूर्ती पळवण्याचा केलात प्रयत्न तुम्ही, आता मात्र तुमचं काही खरं नाही. मोठ्या पद्धतीने गावकरी जमा झालेले आहेत आणि आपल्यावर धावून येणार ही खूप मोठी भीती मोठ्या बाईंना वाटत असते. मोठ्या बाईंनी लगेचच आता वाड्याच्या मागच्या दारातून पळण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि होतंही तसंच. मोठ्या बाई थेट चोर दरवाज्यातून बाहेर निघून गेलेले असतात आणि हे गावकऱ्यांना कळलेलं सुद्धा नसतं. शेवटी बराच वेळ झालेला असतो, अजूनही मोठ्या बाई काही बाहेर येत नाही. त्यामुळे गावकरी शेवटी आत शिरतात. आत शिरल्यावर कळतं की मोठ्या बाई पळून गेल्या आहेत. लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी अशा पद्धतीने तुम्ही जर पळून जात असाल ना तर मात्र तुमचं काही खरं नाही, कारण सगळ्यांनाच कळून चुकलं आहे तुम्हीच हे कांड केलं आहे. आता मात्र तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय आम्ही विठुरायाचे भक्त नाही. आणि लगेचच आता मोठ्या बाई मोहितरावच्या मेन घरापर्यंत पोहोचतात. तिथे आलेल्या मोठ्या बाईंना पाहून मोहितराव म्हणत असतो, काय हो मोठ्या बाई, या अवेळी तुम्ही इथे कसं काय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो मोहितराव, तुम्ही सांगितलेल्या प्लॅनप्रमाणे आपण सगळं काही करतोय, पण सगळं माझ्यावरच उलटतंय असंच काहीसं दिसतंय. त्यावर मोहितराव म्हणत असतो, मोठ्या बाई काही कळेल असं बोला, मला काहीच कळलेलं नाहीये तुम्हाला काय म्हणायचं आहे. त्यावर मोठ्या बाईंनी सगळं काही स्पष्ट केलेलं असतं आणि त्यानंतर आता मोहितराव म्हणत असतात, काय म्हणजे सगळे गावकरी चिडलेत? त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, हो. आणि अशातच आता मोहितरावने विठूच्या वाडीतील एका आपल्या सहकार्याला फोन केलेला असतो आणि तिथे काय परिस्थिती आहे याचा अंदाज घेतलेला असतो. त्यावेळेला मोहितरावला कळलेलं असतं की काही होऊ शकतं. अशातच आता मोठ्या बाई बोलू लागतात, काय हो मोहितराव, काय झालं? त्यावर मोहितराव म्हणत असतो, और मोठ्या बाई, आपण ती विठुरायाची पुरातन मूर्ती पळवून खूप मोठी चूक केली आहे.
गावकरी खूपच चिडले आहेत. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे मोहितराव, आता आपण मेलो की काय? त्यावर मोहितराव म्हणत असतो, आपण नाही, पण बहुतेक तुम्ही मेलात, कारण या प्रकरणामध्ये तुमचा जास्त हात आहे, मी तर तिथे नव्हतोच मूर्ती पळवताना. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव, अशा पद्धतीने मध्येच जर तुम्ही माझी साथ सोडणार असाल ना तर मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही मोठ्या बाई आहोत, मोठ्या बाई, तुमचंही थोबाड चार चौघात फोडल्याशिवाय राहणार नाही. त्यावर मोठ्या बाईंना मोहितराव म्हणत असतो, मोठ्या बाई शांत व्हा, अशा पद्धतीने आपण जर एकमेकांशी लढलो ना तर निश्चितच आपल्या दोघांची माती होईल. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, हो ना, कळतंय ना तुम्हाला, मग का असं वागताय तुम्ही, जे काय होईल त्याला आपण दोघांनी सामोरं गेलं पाहिजे. तेवढ्यात आपण पाहतोय मोठ्या बाईंना मोहितराव म्हणत असतो, एक काम करा, आता या सगळ्या प्रकरणातून जर वाचायचं असेल ना तर शरणागतीच पत्करली पाहिजे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे? त्यावर मोहितरावने सांकेतिक भाषेमध्ये मोठ्या बाईंना नेमकं काय आणि कसं करायचं ते समजावलेलं असतं. मोठ्या बाई नाईलाजास्तव तयार होतात. इकडे आपण पाहतोय मोठ्या बाई आता हळूच वाड्याच्या दिशेने यायला निघालेल्या असताना तिथे मध्येच गावकऱ्यांनी दबा धरून असताना त्यांना पकडलेलं असतं आणि थेट त्यांच्यावर दांडक्याने फटके द्यायला सुरुवात केलेली असते. मोठ्या बाई म्हणत असतात, थांबा, आम्ही मोठ्या बाई आहोत, आम्हाला तुम्ही अशा पद्धतीने त्रास देऊ शकत नाही. आणि अशातच आता तिथे आलेल्या इंदूने सगळ्या गावकऱ्यांना शांत राहायला सांगितलेलं असतं आणि त्यानंतर आता गावकऱ्यांना इंदू म्हणत असते, मोठ्या बाईंनीच मूर्ती पळवली आहे हे आपल्याला कळून चुकलं आहे, त्यामुळे मोठ्या बाई लवकरात लवकर विठुरायाची पुरातन मूर्ती परत करा. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू तुला काय म्हणायचं आहे, आम्ही चोर आहोत का? त्यावर थेट आता गावकरी म्हणत असतात, इंदू या मोठ्या बाई अशा ऐकणार नाहीत, यांना दणका दाखवलाच पाहिजे. आणि मग दांडके घेऊन मोठ्या बाईंच्या डोक्यातच दांडका घालण्यासाठी गावकरी उठलेले असताना व्यंकू महाराजमध्ये पडतात आणि म्हणत असतात, थांबा. आणि अशातच मोठ्या बाई म्हणत असतात, हो हो मी चुकलंय, माफ करा मला. आणि तेवढ्यात मोठ्या बाईंनी इंदूचे पाय धरत सगळ्यांसमोर माफी मागायला सुरुवात केलेली असते की हो, माझ्याकडनं अनावधानाने हे झालेलं आहे, त्यामुळे मी सगळ्यांची माफी मागते आणि तुमची पुरातन मूर्ती लवकरात लवकर तुम्हाला परत करते. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, लगेचच परत करा. त्यावर लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, आत्ता माझ्याकडे पुरातन मूर्ती नाही आहे. आणि तेवढ्यात ती मूर्ती कोणाकडे आहे असं गावकऱ्यांनी विचारल्यावर मोठ्या बाईंना नाईलाजास्तव मोहित्याचं नाव सांगावं लागतं आणि जेव्हा कळतं की यात मोहित्याही सामील आहे, गावकऱ्यांनी मागचा पुढचा विचार न करता मोहित्याच्या राहत्या घरी धाव घेत त्याला झोपेतून उठवत कुत्र्यासारखं तुडवत त्याच्या तोंडातून वधवून घेतलेलं असतं की हो, या सगळ्या मागचा मेन सूत्रधार तूच आहेस, म्हणजे मीच आहे. आणि तेवढ्यात त्याने एका कापडात गुंडाळून ठेवलेली विठुरायाची पुरातन मूर्ती गावकऱ्यांच्या हातात दिलेली असते. त्यानंतर मोठ्या बाईंवर प्रचंड चिडलेला मोहित्या म्हणत असतो, मोठ्या बाई, शेवटी माझीच लाज घालवलीत तुम्ही. आता तुम्ही मोठ्या बाई नाही तर महालबाडबाई झाला आहात. तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. आणि अशातच आता येत्या काळामध्ये मोठ्या बाई विरुद्ध मोहित्या असा झणझणीत मसालेदार राडा जमणार आहे आणि त्यासाठी आता हा झालेला वाद खूपच मोठा असणार आहे. इकडे आपण पाहतोय गावकरी प्रचंड खुश असतात की त्यांना त्यांची विठुरायाची पुरातन मूर्ती सापडलेली आहे. इंदू, व्यंकू महाराज, अधोक्षज हे सगळे एकत्र आहेत, पण मोठ्या बाईंना जवळजवळ सगळ्यांनीच वाईट टाकलेलं आहे. मोठ्या बाई स्वतःशी बोलत आहे, नको ते करून बसले, इंदूच्या वाटेला जाते त्या त्या वेळेला माझ्याच डोक्यावर दांडका पडतो. आता मात्र पुढच्या वेळेला जी काही खेळी मला खेळायची असेल ती माझ्या डोक्यानेच खेळावी लागेल. त्या मोहित्याच्या नादाला लागली तर पुन्हा एकदा भजिया होण्याची चान्सेस आहे. अशातच आता क्रॉसिंग क्रॉसिंग न करता आपण एकत्र राहून काहीतरी विचार केला पाहिजे, त्यामागचं औचित्य साधलं पाहिजे, कसं काय होतंय त्याचा विचार करून पुढचं पाऊल टाकलं पाहिजे असं मोठ्या बाई स्वतःशी म्हणत असताना तिथे आलेला तो नराधम म्हणत असतो, I am so sorry मोठ्या बाई, यापुढे मी तुमच्याबरोबर आहे, पण काय होईल ते आपण बघू. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच येत्या काळामध्ये असं काय होईल असं वाटतंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.